आज आमच्याकडे शाळा क्रमांक अडुसष्ट बारावे येथे शाळापूर्व मेळावा आहे. दोन हजार चोवीसचा हा पहिलाच मेळावा आहे आणि हे दाखल मुलं पहिलीसाठी तयारी आहे. दाखल मुलं म्हणजे आता बालवाडीतनं पहिलीत, बालवाडीतनं पहिली म्हणजे दाखल पात्र मुलं. हे त्यांचे पालक आहेत.
चला मॅडम, चला चला चला, पटकन सुरुवात. चला, एका घ्या.
वा,
तिला फुल द्या. ऐक ना,
असं असं ते असं ते असं हा.
तुझं नाव काय आहे?
घोडे सर जा, घोडे सर जा तिकडे, एक अ, त्यांना फुल द्या.
असं समोर दाखव बेटा. अरे वा, हसते चॉकलेट बघून.
जा.
इथे ये.
इकडे वजन कर, वजन कर,
हा, तुम्ही या इकडे. हा, या इकडे. हा, हे तिचं हातातलं घ्या ना, आपण वजन करूया तिचं. इथे उभी राहा अशी. हा,
इकडे तोंड कर, इकडे तोंड कर.
अरे <laughs> उलट येईल ते. सीधं करू का? थांबा एक मिनिट.
नाही येऊ दे, काय हरकत नाही.
हा हा, तेच तेच.
डोक्याला पट्टी लावा, लगेच पट्टी लावा.
इथे अंक नाही येत नसायला.
राहू दे, राहू दे, राहू दे, लावा लावा.
अरे वा,
नाही ना, हे ह्याच उंची येणार खाली तिकडे मॅडम.
तेच बोलते सरांना. हा,
इथे वजन किती आलं तिचं वजन?
अकरा वजन, अकरा
अकरा किलो.
इकडे पट्टी
पॉईंट.
अरे वा,
हा, ये इथे
इकडे पट्टी लावा.
आता उंची करूया.
उभी राहा. हा,
लावा. या, पंच्याण्णव. जा.
चल,
या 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 तुम्ही पण इकडे पहिल्या टेबलला जा. ये बेटा, विचार काय काय करायचं सांगा. दोरी उडी येते तुला? नाही येत. मग काय येतं तुला? चित्र काढता येतं? चित्र काढता येतं? अरे वा, रंग पण भरता येतो. दाखव ग तिला कसं येतं ते. अरे ती चिंटुकली आहे ग छोटीशी. कोणाचा फोन वाजताय? कोणाचा आहे? साईडचं बटन दाब. छान करते ग. अरे वा. हम्म. काय ते? टरबूज. <laughs> बनाना. अच्छा,
त्याची जोडी काय सांग.
अरे वा,
आणि याची?
हे
पेन्सिल आणि
बोलतीये छान.
पेन्सिल आणि पेन्सिलची जोडी.
काय म्हणताय?
पेन्सिल मोठी आहे.
अरे वा, लहान मोठं कळतं तिला.
ते पाटीची कोण कोणची जोडी?
काय बोलली?
थोडी छोटा आहे.
हा, लहान मोठेपणा कळतोय तिला.
यांची
हम्म.
त्याच्यावर
त्याच्यात घालायचं कसं सांग. ते वरचं काढून दे बेटा, हे काढ. त्याच्यात कसं घालायचं दाखव. कोणतं आधी घालणार? हा, सांगू नका, सांगू नका, तिला कळू देत.
पहिले मोठा.
चुकलं तरी हरकत नाही. वा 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 वा, सुंदर सुंदर. हम्म, छान छान छान. ये इकडे आता.
आपका नाम क्या है?
मराठीत विचार, तुझं नाव काय?
तुझं नाव काय आहे? पूर्ण आडनाव? पूर्ण नाव?
आडनाव नाही माहिती, आडनाव नाही माहिती. ठीक आहे ठीक आहे.
पप्पाचं नाव?
अजून काय? हे याच्यावर ठेवायचं का? हे दिसत पण नाही रविवारचा बाजार. ह्या इकडे.
व्हिडिओमध्ये आलंच नाही ते कागद झाक झाकून ठेवलेत ते.
आई
आईचं नाव सांगते, वडिलांचं नाव सांगते.
माईचं नाव आई आई मीना.
अरे वा, चालेल चालेल, चल पुढे ये.
हे काय?
येतंय तिला?
नाही.
याला काय म्हणतात?
अननस. अननस नाही.
हम्म.
माहित नाही ते.
हा, म्हणजे तिला अक्षर ओळख नाहीये अजून. नाही अक्षर ओळख. चालेल चालेल. इकडे कोणता आकार आहे बेटा हा? हा कोणता आकार आहे?
गोल.
गोल. अरे वा.
हे असा साधा आकार आणि असा.
<laughs> आणि हा?
हा ते काय
हा
हो पतंगचा आकार.
पतंगचा आकार आहे. हा, गुड, छान, मस्त.
आता हे किती आहेत मोज बरं.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
<laughs> चालेल चालेल चालेल. हा कितीचा आकडा आहे?
ते नाही मग.
ते नाही माहिती. अरे वा, मस्त सांगते पटकन. पोपट. माझा शाळा प्रवेश. छान छान छान.
नंतर घेऊ ना.
येतोय याला पण रंगकाम येतंय.
हो बेटा,
कुठलं फळ आहे?
दाखव.
हे खाल्लंय का रे तू? कधी खाल्लंय हे? काय म्हणतात त्याला? काय म्हणतात त्याला? विचाराव तुमच्या भाषेत कळतं का?
ए वीरू,
दाखवा ना हे त्याला, दाखवा ना हे काय म्हणतात विचारा.
याला काय बोलतात? तू खातो ना कलिंगड? खातो ना कलिंगड?
खाल्लंय तू?
खातो का नाही?
लाजतोय लाजतोय.
लाज आहे ना ते.
हा.
इकडे ये. जा. इकडे ये. हे काय? इकडे बघ.
पंच्याण्णव मॅडम माझ्याकडे द्या.
हा? संध्या संध्या नाव.
डोळा आलाय की काय ना?
डोळे आले तुझे? डोळे दुखतात?
होय. साडे पंधराच्या वर आहे.
हो, डोळे नाही आलेले ग तिचे, डोळेच तसे दिसत आहेत.
हो, पंधरा पॉईंट. उंची राहिली ना उंची. तिचा फोटो किती छान येते बघा. थांब, तशीच उभी राहा. हस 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 ना. मस्त. हा, ये इथे. इकडे इथे थांब बेटा. इकडे सरक. हा, थांब हा.
हसा मुलांनो हसा, हसा चिमणानो. आकाशातले तारे तुम्ही अंधार, हा राहू दे. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा हसा मुलांनो हसा. गोड गोड आहेत पण सगळे गोड गोड आहेत ना तुम्ही? असं हो हो बोला. लाजतायत, नुसते लाजतायत.